मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की इकडे दुष्यंत त्याच्या आईच्या दराच्या मागे उभा राहिलेला असतो आणि इकडे बाळजाबाईने स्वतःला लॉक करून घेतलेलं असतं आणि त्या स्वतः फार त्रास करून घेत असतात. झालेल्या गोष्टीचा त्या विचार करत असतात. त्यांना वाटत असतं की एवढूशा त्या पोरीने माझा अपमान केला आणि मी काहीच करू शकले नाही. आणि इकडे दुष्यंत बाळजाबाईला आवाज देत असतो, आई दार उघड असं म्हणून तो वारंवार दारावर खटखटत असतो. त्यावर ते पाहून आदानराव तिथे येतात आणि म्हणतात, तुझ्या आईचा राग शांत झाला की ती दार उघडेन. त्यावर दुष्यंत त्यांना म्हणतो, माझ्या आईचा राग कसा आहे कसा नाही ही गोष्ट मला तुम्ही सांगण्याची गरज नाही, कारण आज जी आईची ही अवस्था आहे ही फक्त तुमच्यामुळेच अशी झालेली असते. कारण तुम्ही जर तिच्याकडे लक्ष दिलं असतं तर तिने ह्या खोलीचे दार कधीच बंद केले नसते. सुखातही आणि दुःखातही ह्या खोलीचे दार कायमच तिने उघडे ठेवले असते. हे तो असं त्या आदानरावांना सांगत असतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, तुला बऱ्याच गोष्टी आहेत ज्या माहीत नाही. त्यावर दुष्यंत आणखीनच चिडतो आणि म्हणतो, तुम्ही आता इथनं एक सेकंदही थांबायचं नाही आणि लगेच निघायचं. त्यावर आदानराव त्याला लगेचच म्हणतो, शांत हो, मी जात आहे आणि तिथनं निघून जातो. त्यानंतर दुष्यंत दारावर जोराजोरात धक्के मारतो आणि ते दार उघडतो. त्यानंतर तो बाळजाबाईकडे जातो. बाळजाबाई प्रचंड चिडलेल्या असतात, त्यांच्या चेहऱ्यावर फार राग असतो आणि डोळ्यात पाणी असतं. ते पाहून दुष्यंत आईजवळ बसतो खाली आणि आईच्या मांडीवर डोकं ठेवून बसतो. त्यावर बाळजाबाई त्याच्या डोक्यावरनं हात फिरवतात आणि घळाघळा रडायला लागतात. आणि इकडे गौतमी एकटीच ऑफिसमध्ये काम करत असते. त्यानंतर ती म्हणते, तिची आज मैत्रीणही आली नसते आणि तिला काम करण्याचा फारच कंटाळा आला असतो. त्यानंतर तिथेच एक मुलगा काम करत बसलेला असतो. त्यानंतर ती म्हणते आयडिया, आणि त्या मुलाजवळ जाते आणि त्याला म्हणते, माझी आज डेंटिस्टकडे अपॉइंटमेंट आहे, पण माझं कामही पडलं आहे, आता मला हॉस्पिटलमध्येही वेळेवर पोहोचायचं आहे आणि कामही करायचं आहे. त्यावर तो म्हणतो, नो प्रॉब्लेम, मी तुझं काम करतो, तू मला सर्व डाटा मेल कर. त्यावर ती म्हणते, खरंच thank you, तू किती चांगला आहेस असं म्हणून ती तिथनं निघते. तेवढ्यातच तिथे बॉस येतात आणि त्याला विचारतात, अगं दुष्यंतचा काही तुला कॉल वगैरे आला का, म्हणजे त्यांनी तुला नक्कीच झालेल्या डीलबद्दल सांगितलं असणार. त्यावर ती म्हणते, हो सर, त्यांनी मला सांगितलं आहे आणि तो त्याच कामासाठी गावी गेला आहे. त्याचा मला दुपारीच कॉल आला होता, त्याची पैशांची सर्व तरतूद झाली आहे, त्यांनी पैसेही जमा केले आहेत, नक्कीच तो त्याच कामामध्ये असेल कदाचित, म्हणून त्याने कॉल मेसेज केला नसेल, तो आता उद्या परवा येईलच, ती असं बॉसला म्हणते आणि त्यानंतर तिथनं निघते. तर तेवढ्यातच तिला दुष्यंतचा फोन येतो आणि दुष्यंतचा आवाज फारच डाऊन असतो, त्याचा मूड ऑफ असतो. तो म्हणतो, गौतमी सर्व माझं फिसकलं आहे प्लॅन, माझी डेअरीची डील कॅन्सल झाली आहे आणि मी आता एवढे पैसे जमा करू शकत नाही, त्यावर गौतमी म्हणते, तू हे काय बोलत आहेस, तू मजाक करतोयस का? असं कसं झालं? तुझा दुपारीच तर फोन आला होता ना, तू हे असं कसं करू शकतोस दुष्यंत? तू तर म्हटला होतास माझी आई मला हेल्प करेन, आता मी माझ्या डॅडला काय सांगणार? मी तर माझ्या डॅडसोबत युरोपचा प्लॅनही केला होता डिनरचा आणि त्यावेळेसच मी माझं आपल्या लग्नाबद्दल त्यांना सर्व सांगणार होते आणि मी त्याला माझ्या डॅडाला आपल्या डीलबद्दलही सांगितलं होतं, तुझी कंपनीमध्ये पार्टनरशिप आहे या बेसिसवरच ते आपल्या लग्नाला हो म्हणणार होते, पण आता आता लग्नाला ते हो म्हणणार नाहीत आणि मीही अशा छोट्या मोठ्या नोकरी करणाऱ्या पोरासोबत लग्न करू शकत नाही. माझं फ्युचर मी तशा मुलासोबत बघत नाही. I mean आता मी माझे डॅड त्याला नकारच देतील असं मला म्हणायचं आहे. त्यानंतर ती असं म्हणून चिडून फोन ठेवते आणि दुष्यंतला फारच राग येतो. तो गौतमीला समजावत असतो पण गौतमी फोन कट करते. त्यानंतर तो फार चिडतो आणि इकडे तो जयंत बाळजाबाईंना फोन करून सांगतो, ज्या बाईने हा मोबाईलचा व्हिडिओ व्हायरल केला होता तो ते पोरगी ती सापडलेली आहे. त्यावर बाळजाबाई म्हणतात, म्हणजे ती पोरगी आहे की पोरगं? त्यावर तो सांगतो ती पोरगी आहे. त्यावर त्या विचारतात कोण? तर तो जयंत त्यांना सांगतो तीच ती पोरगी आहे कृष्णी, जी सतत आपल्या मध्ये मध्ये येत असते. आज बघा मी तिचा कसा गेम करतो. मागच्या वेळेसच मी तिचा चांगलाच गेम केला असता, पण फक्त काकीसाहेब तुम्ही मध्ये आलात म्हणून मी गप्प बसलो, पण आता काही मी त्या पोरीला सोडत नसतो. ती सारखंच रेतीसारखी माझ्या हातातनं निसटून जात आहे. त्यावर बाळजाबाई त्याला शांत करतात आणि म्हणतात, तू आत्ता तिच्या घरी जाणार नाहीस आणि काहीच राडा घालणार नाहीस, कारण आता जर तू तिच्या घरी जाऊन राडा घातला तर गावकऱ्यांना सर्व कळेन आणि गावकरी आपल्या विरोधात येतील आणि आपल्याला तेच नकोय, कारण आता इलेक्शनही तोंडावर आलेलं आहे आणि आधीच गावकऱ्यांनी त्या पोरीला लयच डोक्यावर उचलून घेतलंय. तू आता शांतीत घरी ये, एकदा मी नाही म्हणलं की नाहीच. त्यावर दुष्यंत तिथे आलेला असतो आणि दुष्यंत हे बाळजाबाईचं सर्व बोलणं ऐकतो. त्यावर तो म्हणतो, आई कोण आहे ती पोरगी, मला सांग. त्यावर बाळजाबाई त्याला त्या कृष्णीचं नाव सांगतात आणि इकडे दुष्यंत फार प्रचंड चिडलेला असतो आणि तो त्या रागामध्ये कृष्णीच्या घरी जातो आणि कृष्णीला म्हणतो, बाहेर ये, काय नाव आहे तुझं कृष्णे, लवकर बाहेर ये. त्यावर कृष्णी बाहेर येते आणि दुष्यंत तिला म्हणतो, तू माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा गेला आहेस, मी तुला सोडणार नाही, तुझ्यामुळे माझी सगळी स्वप्ने धुळीस मिळालेली आहेत आणि एवढंच काय तर माझ्या आईचा अपमानही सर्व गावकऱ्यांसमोर झाला आहे, तिला मान खाली घालावी लागली आहे आणि हे फक्त तुझ्यामुळेच झालं आहे. तुझ्यासारख्या दीडदमडीच्या पोरीला काय कळणार स्वप्नांचा चुरा झाल्यास काय वाटतं, किती वाईट वाटतं, काय त्रास होतो, कारण मुळात तुझ्यासारख्या गरीब पोरीने कधी असे स्वप्नच पाहिलेले नसणार.
गरीब.
त्यावर ती म्हणते, पाहुणं हे तुम्ही काय बोलत आहात, मी असं काहीच केलेलं नाही. त्यावर तो तिला म्हणतो, गप्प बस इडियट, शटाप, आता तू एक शब्दही बोलू नकोस असं म्हणतो आणि म्हणतो, तुझ्यामुळे माझ्या आईला त्या डीलवाल्या बाईसमोर मान खाली घालावी लागली. ती माझ्या आईला वाटेल ते बोलली आणि मी गुपचूप ऐकून घेतलं, काहीच करू शकलो नाही फक्त तुझ्यामुळे, कारण तूच त्या गावकऱ्यांना डेअरी विक्रीच्या विरोधामध्ये उभं केलंस, एकत्र केलंस आणि तो व्हिडिओही तूच व्हायरल केला, ज्यामुळे माझ्या आईची सगळ्या गावामध्ये पचपच झाली आहे. आणि आता माझा आजपर्यंत कोणीही शत्रू नव्हता, पण एक लक्षात ठेव, तू आजपासनं माझी कायमची शत्रू झाली आहेस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावरती त्याला समजवण्याचा फार प्रयत्न करते, पण दुष्यंत मात्र तिचं काहीच ऐकून घेत नाही, कारण दुष्यंतला फारच राग आलेला असतो. तो रागाने लालबुंद झाला असतो, फारच चिडलेला असतो. तो म्हणतो, तुझ्यासारखी दुश्मनला मी सोडणार नाही, तू माझी आजपासनं कायमची दुश्मन आहेस, असं तिला बोलून तिथनं निघून जातो. आणि झालेल्या सर्व गोष्टीवर कृष्णी इकडे विचार करत बसलेली असते. त्यानंतर सकाळी झाडून काढतानाही कृष्णी काल जे झालं होतं, दुष्यंत तिला जे बोलला होता त्या सर्व गोष्टींवर विचार करत असते. आणि भक्ती हे सर्व पाहते आणि तिच्या जवळ जाते आणि म्हणते, काय गं कृष्णे, मी मगासपासनं पाहत आहे, तू कोणत्या गोष्टीचा असा विचार करतीयस, तुझं लक्ष नाही आहे. त्यावरती म्हणते, आणि काय गं, काल बाळजाबाईचा लेक आला होता, तो काय म्हणला तुला? ती म्हणते, अगं भक्ते, मी त्याच्यावरच विचार करत आहे, तो काल आलता आणि मला लयच काय बाय बोलला, कारण त्याला असं वाटत आहे तो व्हिडिओ मीच व्हायरल केला. आता तूच सांग बरं, मला हे सगळं करून काय भेटणार आहे आणि मी कशाला तसं करेन? तो म्हणला, तुझ्यामुळे माझ्या स्वप्नाचा चुरा झालाय, माझ्या आईचा अपमान झालाय, असं काय काय लयच बोलत होता. पण आता मी त्या पम्याला कामाला लावला आहे. हा व्हिडिओ माझ्या मोबाईलवरनं कोणी व्हायरल केला, मी त्याला आता सांगितलंय तू आकाश पाताळ एक कर आणि त्या माणसाला सापडून माझ्यासमोर उभं कर, मग बघ मी त्याला कसा कोल्हापुरी हिसका दाखवते आणि त्या माणसाला कसं नीट करते आणि त्या दुष्यंतच्या समोर त्या माणसाला मी नेऊन उभं करते, कारण त्या पाहुण्याचा लयच मोठा गैरसमज झालेला आहे, त्याला वाटतंय हे सगळं मीच केलं आहे. त्यावर भक्ती तिला म्हणते, तू हे लय चांगलं काम केलंस बघ. त्यानंतर तेवढ्यातच तिथे तो पम्या येतो आणि म्हणतो, त्या मामांची एक गाय अडकली आहे, तिला मोकळं करायला चल कृष्णे लगेचच. ती म्हणते, अगं मग एवढं धावत पळत यायला तुला काय झालं, जरा दमानं घे, असं म्हणून तो कृष्णीला तिकडे घेऊन जातो. आणि ती म्हणते, आता माझ्या बकुळीचं काय होईल, काय झालं असेल तिला, लईच वेळ लागत आहे कृष्णीला, असं म्हणून ते मामा आणि मामी इकडे चिंतेमध्ये काळजीमध्ये असतात. त्यावर पम्या म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, कृष्णीला जरी लिहिलेली वाचलेली नसली, ती शिकलेली नसली तरी तिला या गोष्टीतलं खूप कळतंय, ती तुमच्या बकुळीला आत्ता नीट करते बघा आणि तिला मोकळं करते. आणि तेवढ्यातच कृष्णी तिथे येते आणि म्हणते, खूप आनंदाची गोष्ट आहे, तुमच्या बकुळीला वासरू झालंय आणि तुम्ही आता आजी आजोबा झालेला आहात. त्यावर ते म्हणतात, तू खूपच आनंदाची बातमी दिलीस, मला कळत नाही कृष्णे मी तुझे कसे आभार मानू, मला तर तुला कुठं ठेवू आणि कुठं नको असं झालंय बघ. त्यावर ती म्हणते, बरं येते मी आता, मला दुसरीही कामे आहेत. तेवढ्यात ते म्हणतात, अगं थांब, तू कुठे चाललीस पोरी, तुझे पैसे तर घे. त्यावर ती म्हणते, मला पैसे नको, आपल्या माणसांकडनं कोणी पैसे घेतं का, आणि मी तर त्या मुक्या जनावराची मदत केली, ह्यात मी कशाला पैसे घेऊ.
त्यावर ते म्हणतात असं चालणार नाही, तू कच्चं दूध तरी घेऊन जा. त्यावर ती म्हणते द्या, पण आधी तुम्ही त्या वासराला हवं तेवढं दूध पिऊ द्या, त्या मुका जनावराची उपासमार व्हायला नको आणि नंतर ह्या पम्याजवळ मला कच्चं दूध पाठवून द्या. आणि इकडे दुष्यंत वापस शहरात जायला निघालेला असतो आणि बाळजाबाई त्याची दृष्ट काढत असतात, पण दुष्यंतला मात्र हे काही आवडत नसतं आणि त्या तिच्यावरनं मिरच्या उतरवतात आणि त्या त्या पात्रामध्ये टाकतात. त्यावर मैनावती म्हणते आपल्या दुष्यंतरावांना फारच दृष्ट झालेली दिसते, कारण लयच ठसका उठलेला आहे. आणि तिथेच आदानराव हे सर्व दुरून पाहत असतात. दुष्यंत म्हणतो आई तू असल्या अंधश्रद्धा का पाळतेस? माझा काही अस असल्या अंधश्रद्धांवर विश्वास नाही, कारण हे दुष्ट वगैरे काही नसतं. त्यावर ती म्हणते तुला नाही समजणार पोरा, पोरा गावी असो किंवा आईच्या जवळ, आईचं आत्मा तुला मन कधीच कळणार नाही, मला सतत तुझीच काळजी वाटलेली असते. त्यावर तो म्हणतो आई जाऊ दे, काय फायदा, मी असा विचार करून इकडे आलो होतो, कारण मला वाटलं तुझ्याकडनं मला काही मदत होईल, पण आता माझ्या स्वप्नांचा चुरा झाला आहे. त्यावर ती म्हणते बाळा असं बोलू नकोस, तुझी आई तुझ्या अशा स्वप्नांचा चुरा होऊ देणार नाही, एवढं इलेक्शन पार पडू दे, मग तुला हवं तेवढा पैसा मी पुरवेन, तुझी आई तुला काहीच कमी पडू देणार नाही. त्यावर दुष्यंत म्हणतो आई वेळ महत्त्वाची असते, एकदा का वेळ निघून गेली मग तुम्हाला कितीही मदत केलीस त्याचा काहीच फायदा नाही आणि आता मी तसा शब्द समोर त्या साहेबांना सांगितला आहे, त्यामुळे आता ह्या सर्व गोष्टींचा काहीच फायदा नाही, मग आपण त्या गोष्टींवर बोलायलाही नको आणि आता गावातही येण्याची काही गरज नाही, कारण आता तसं कारणच उरलेलं नाही. हे ऐकून बाळजाबाईच्या डोळ्यात पाणी येतं, त्यांना फार वाईट वाटतं, त्यांना वाटत असतं मी दुष्यंतसाठी काहीच करू शकले नाही, कारण इलेक्शन तोंडावर आलं असतं आणि बाळजाबाई इलेक्शनमध्ये चान्स घेऊ शकत नव्हत्या. आणि इकडे दुसऱ्या दिवशी तो दुष्यंत गावाकडे जायला निघालेला असतो आणि कृष्णालाही शहरामध्येच जायचं असतं आणि कृष्णा जातच असते, पण तिला एकही वाहन भेटत नसतं, त्यामुळे आणि दुष्यंतची गाडीमध्ये बंद पडलेली असते. त्यावर ती दुष्यंतला मदत मागते. त्यावर दुष्यंत म्हणतो तू माझा एवढं अपमान केलास आणि मी तुझी मदत करेन असं तुला कसं वाटलं? त्यानंतर तो म्हणतो मी केलीही असते, पण आता माझ्या गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे, त्यामुळेच मीही इथे तुझ्यासारखाच अडकून बसलेला आहे. त्यावर कृष्णी म्हणते मी तुम्हाला पेट्रोल आणून देते, पण एकाच अटीवर तुम्ही मला शहरामध्ये सोडलं पाहिजे. त्यावर तो म्हणतो ठीक आहे. मग कृष्णी त्याला पेट्रोल आणून देते आणि त्यानंतर तो तिला ड्रॉप करण्यासाठी गाडीमध्ये बसवतो. त्यानंतर ती गाडी चालवतो. त्यावर त्याने सर्व काचा लावून ए सी चालू केलेला असतो. त्या कृष्णीला फार सफोकेशन.
कृष्णी त्या दुष्यंतला त्या गाडीच्या काचा उघडायला सांगते आणि दुष्यंत त्या काचा उघडतो तर मध्येच ती गाडीला ब्रेक लावावा लागतो त्याला आणि कृष्णी त्या दुष्यंतच्या अंगावर पडते. त्यावर दुष्यंतला ते आवडत नाही, पण कृष्णीच्या मनात मात्र तिला असं वाटतं की हे खरंच देवी आईनेच हा संकेत दिला आहे का असं तिला वाटत असतं. त्यानंतर तो दुष्यंत शहरामध्ये ते दोघे पोहोचतात आणि दुष्यंतला कळतं की हिला तर काहीच कळत नाही, हिला तर लिहिता वाचताही येत नाही, मग ही एवढ्या मोठ्या शहरामध्ये हिला कसं कळेल हिला कुठं जायचं आहे. त्यावर तो तिला म्हणतो, बोल तुला कुठे जायचं आहे, मी सोडवतो. तर मित्रांनो, haladrusalikunkuhasalaa या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.